नमस्कार मंडळी, विदर्भ मतदारच्या विशेष मालिकेत आपलं स्वागत. आज आहे आठ जुलै. चला पाहूया आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वाच्या ऐतिहासिक क्षण. इतिहास. आजच्या दिवशी सोळाशे त्र्याण्णव रोजी औरंगजेबाच्या दक्षिणेतील मोहिमेदरम्यान गोलकोंड्याचा किल्ला जिंकून घेतला गेला. या घटनेनं इतिहासात एक महत्त्वाचं वळण घेतलं. अठराशे अडोतीस मध्ये भारतीय पुरातत्वशास्त्राचे जनक मानले जाणारे अलेक्झांडर कनिंगहॅम यांचा जन्म. त्यांनी भारतातील अनेक प्राचीन स्थळांचा शोध लावला आणि नोंदी केल्या. एकोणीसशे बहात्तर इंदिरा गांधी सरकारने भारतात बँक राष्ट्रीयकरणाचा दुसरा टप्पा जाहीर केला. यामुळे ग्रामीण भागात बँकिंग सेवा पोहोचली. एकोणीसशे चौऱ्याण्णव किम जोंग इल यांचे वडील आणि उत्तर कोरियाचे नेते किम इल सुंग यांचं निधन. तर आजचं हवामान. विदर्भात काही ठिकाणी पावसाची जोरदार शक्यता आहे. शेतकरी बंधूंनो, हवामानाचा अंदाज पाहून काम करा. आजच्या दिवसाचा संदेश: भूतकाळाचे ज्ञान, वर्तमानाचं भान आणि भविष्याची दिशा हेच आपल्याला घडवितात. हा होता आठ जुलै आजचा दिनविशेष. असेच माहितीपूर्वक अपडेट्स, स्थानिक बातम्या आणि विश्लेषण पाहत रहा विदर्भ मतदारच्या यूट्यूब चॅनलवर. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.